नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी संदप लोढा रिजन्सी परिसरातील Lodha Regency T U V W X Y, Lodha Regency Q R N आणि पार्क सोसायटीत सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते व बंदिस्त गटार कामांचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाला. संदीप गोपीनाथ माळी, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष भाजपचे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका रवीना अमर माळी ह्यांनी हा निधी मंजूर करून घेतला. सदरील कामाच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Lodha Regency park cooperative housing सोसायटीतील फेडरेशनतर्फे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष भाजपचे संदीप गोपीनाथ माळी, उपसरपंच काटई काशीनाथ कान्हा पाटील, माजी नगरसेविका रवीना अमर माळी ह्यांचे आभार. संदप लोढा रिजन्सीमधील सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या व बंदिस्त गटाराचे व लादीच्या कामाचे शुभारंभ केल्याबद्दल लोढा फेडरेशनतर्फे व सर्व रहिवाशांतर्फे धन्यवाद व आभार मानण्यात आले. सदरील शुभारंभाप्रसंगी कल्याण जिल्हा उपाध्यक्ष भाजपचे संदीप गोपीनाथ माळी, माजी नगरसेविका रवीना अमर माळी, काशीनाथ पाटील उपसरपंच, सचिन म्हात्रे, प्रसाद माली, वैजनाथ देसले, संजय ठाकूर, हेमाताई म्हात्रे, किशोर गायकवाड व लोढा रिजन्सीमधील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दहा वर्षानंतर मी माझी आजी या गावची सरपंच होती. दोन दोन हजार पंचवीस ला आमच्या घरातली तुमची बहीण रवीना माली आज ती नगरसेविका आहे. त्याच्या मधल्या काळामध्ये तुमची सोसायटी नंतर तयार झाली. जवळजवळ दहा वर्ष माझे काका हनुमान माली इथले सरपंच होते. इथे येणारा प्रत्येक माणूस हा भोपरकर आणि आमच्या गावाला समजतो. कुठल्या धर्माचा असो, जातीचा असो, कुठल्या वर्णाचा असो, पण प्रत्येकाचा फ्लॅट प्रत्येकाच्या नावावरती आहे. म्हणून याच्या लक्षात ठेवा, तुम्ही भोपरकर आहात, तुमचा सातबारा भोपरचा आहे.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक सोसायटी जाता नाक्यावर टपरी असते, पोरं उभी असतात, चायची टपरी असते, लोक उभे असतात. फक्त आपल्या गल्लीपासून तर पुढे निघा, तुम्हाला कुठे टके दिसणार नाही. फक्त आमच्या मालीपोराच्या भीतीने, त्यांना माहिती आहे काही झालं तर मालीपोरा पूर्ण हजर असतो. सर्वात महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा. मी थोडे दिवस मजा बघत होतो, तर पाहुणे यायचे, इथून जेवून जायचे, पण लक्षात ठेवा, मी तुमच्या घरचा मुलगा आहे, तुमच्या घरातला माणूस आहे, इथे मीच राहणार आहे. मी म्हात्रेताई प्रथम महिला अध्यक्ष झाल्या, त्यांची मीटिंग झाली, त्यांना मी सांगितलं कुठल्या सोसायटीकडून सुरुवातीला पैसे काढू नका, कारण ज्यांना पाणी येत नाही ते फेडरेशनला पैसे देणार नाही. मी गायकवाडला आणि म्हात्रेला सांगितलं, काशीनाथ पाटील आणि मी जेवढे पैसे लागतील तेवढे, ते पाच लाख लागो का दहा लाख लागो, त्या पंपासाठी आम्ही देणार. ज्या दिवशी पाणी तुम्हाला येणार त्या दिवशी तुम्ही फेडरेशनला पैसे भरा, ही तुम्हाला मी गावी देतो. आणि मी म्हात्रेताईंना आणि फेडरेशन सर्व लोकांना आणि इथल्या सगळ्यांना विनंती करतो तर तुम्ही लवकरात लवकर काम चालू करा, कारण पैसे टेन्शन घेऊ नका, पैसे आपल्याला भरपूर आहे, <laughs> तुम्ही काम लवकर चालू करा. आणि हा काम चालू असताना हा अंतर्गत काम ज्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी सहकार्य करा. दीपक कुठे गेला? मला फोन करून तसं काम करून घ्यायचं आणि काम आजपासून चालू करायचंय. ज्यांच्या ज्यांच्या गाड्या असतील सहकार्य करा. आणि याच्या पुढेही काही छोटी मोठी गोष्ट लागली तर तुम्ही म्हात्रेताईंना सांगा, जाधवांना सांगा किंवा पांडेजीला सांगा. फक्त एकच लक्षात ठेवायचं, पुन्हा सांगतो, निवडणुका येतील जातील, पण तुमच्या घरातला माणूस आहे, तुमचा गाववाला आहे. माझ्या आजी इथली सरपंच होती, माझा काका इथला सरपंच होता, आज नगरसेवक तुमच्या गावातलीच आहे. त्यामुळे एकच लक्षात ठेवायचं, तुम्हाला कामं करून घ्यायची असतील तर रागारागी करू नका. तुम्हाला पाहिजे असेल तर माझा नंबर तुम्ही सर्वांनी म्हात्रेताईकडून घ्या, जाधवांकडून घ्या, मला बिनधास्त रात्री अपराधी फोन करा. येतं तर माझे हे छोटं काम आहे, दुसरं जरी काही काम असलं तर तुम्ही लाजू नका, तुम्हाला लागेल ते मी देईन. कुठे हात पसरण्यापेक्षा कुठे हात पसरण्यापेक्षा बहीण भावाकडे हात पसरा, तर तुमचा भाऊ आहे तुम्हाला हक्काने देईन. पण निवडणुकीनंतर इकडे कोणी येणार नाहीये. तर हे जो भाग आहे इथला, तुम्हाला अनुभव सांगतो, निवडणुकी लागल्या सर्व येतात जातात, नंतर पाच वर्ष कोणी तोंड दाखवत नाही. मी बाजूला ऑफिस पण काढले, मी जे मी महिलांचा कार्यक्रम बाकी ठेवलाय. मला माझं काही बोलली दादा दोन वर्ष तुम्ही कार्यक्रम ठेवले, लकी ड्रॉ ठेवलेले आहे. मी फक्त महिलांच्या कार्यक्रमासाठी तिथे पूजेचं काम थांबवून ठेवलंय. पाऊस बंद झाला की सर्व महिलांचा कार्यक्रम करणार आहे, ऑफिसचं उद्घाटन करणार आहे आणि तुमच्यासाठी जनसंपर्क कार्य कायमस्वरूपी इथे ठेवणार आहे. आणि तुम्हाला काही कार्यक्रम असतील तर माझी जागा तुम्ही.